उद्या दुसरा श्रावणी सोमवार असून प्रत्येक श्रावणी सोमवारी वाहिली जाणारी शिवामूठ महत्त्वाची मानली जाते. याचे महत्त्वही वेगवेगळे आहे. दुसऱ्या सोमवारी व्रताचरण, शिवपूजन आणि शिवामूठ कोणती व्हावी ते जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यात अनेक व्रतवैकल्ये असतात. यंदा श्रावणात 4 सोमवार असल्याने ह्या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी विशिष्ट धान्याची शिवामूठ महादेवाला अर्पण केली जाते. 4 ऑगस्ट रोजी दुसऱ्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करावी हे जाणून घेऊया. भगवान महादेवांनी कामासुरावर विजय मिळवला होता. तसे आपल्या मनातील विचारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावणातील व्रत आयोजित असल्याची मान्यता आहे. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकते ती कोणत्याही गोष्टीवरती विजय मिळवू शकते, असा विश्वास श्रावणी सोमवारांचा उपासनेतून आणि व्रतामधून प्राप्त होतो असे म्हटले जाते. दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ कोणती व्हावी? उद्या 4 ऑगस्ट रोजी दुसरा श्रावणी सोमवार आहे. सोमवारी हा शंकरांना वार मानल्या गेल्यामुळे श्रावणात विशेष महत्त्व आहे. देशभरातील कोट्यावधी शिवभक्त ह्या दिवशी महादेव शंकरांची विशेष पूजा करतात. श्रावण महिन्यात दर सोमवारी शंकराला शिवामूठ वाहिली जाते. त्याचप्रमाणे शंकराला दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवमूठ वाहिली जाते. श्रावणी सोमवारी शंकराच्या आराधनेसाठी त्याला बेल, दूध अर्पण केले जाते आणि त्यानंतर शिवमूठ अर्पण केले जाते. प्रत्येक सोमवारी एक वेगळी शिवामूठ असते. तर तुम्हाला समजलं असेल की तिळाची शिवमूठ आपल्याला महादेवांना अर्पण करायची आहे. प्रत्येकाने आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. श्रावणी सोमवार उपवास करावा, तो दुसऱ्या दिवशी सोडावा. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरी चालेल. पूजेआधी व्रताचा संकल्प करावा. नंतर शिवशंकरांचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय ह्या मंत्रोच्चारासह मातेची षोडशोपचार पूजा करावी. ह्या दिवशी एक भुक्त राहावे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ वाहताना ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा तुम्ही मंत्र म्हणावा. कारण की आपण जेव्हा शिवमूठ वाहत असतो त्यावेळेस आपल्याला फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. विवाहानंतर पहिली 5 वर्ष श्रावणी सोमवारी शिवामूठ व्रत केले जाते. श्रावणीत मासात येणाऱ्या सोमवारी 4-5 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. विवाहानंतरही पहिली 5 वर्ष क्रमवार हे व्रत केले जातात.
श्रावणात शिवामूठ वाहिल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदते असे मानले जाते. तसेच कुटुंबातील व्यक्तींमध्ये प्रेम आणि स्नेह वाढतो. म्हणून तुम्ही उद्या भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवरती तिळाची तुम्हाला शिवमूठ अर्पण करायचे आणि शिवमूठ अर्पण करताना पहिले अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर त्याला बेलपत्र, फूल, धूप, अगरबत्ती ओवाळून मग तुम्हाला शिवमूठ अर्पण करायची आहे. असं केल्याने तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदत असते. आपली भरभराटी होते आणि महादेवांचा आपल्यावरती, आपल्या घरावरती आशीर्वाद असतो. म्हणून नक्कीच तुम्ही जाऊन शिवामूठ अर्पण करावी. आजची सेवा महाराजांच्या चरणी आणि महादेवांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.